नमस्ते. आज चरण तालुका शिराळा या ठिकाणी आज अ, श्री गजानन आणि चांदसाहेब उर्सानिमित्त भव्यदिव्य अशा प्रकारचं कुस्ती मैदान आज या ठिकाणी संपन्न होणार आहेत. अ, आपल्या समेत यात्रा कमिटीचे काही पदाधिकारी आहेत, म- मैदानाचे मार्गदर्शक आहेत. आपण बी के नायकवडी यांच्याशी बातचीत करणार आहे कुस्ती जीवनच्या माध्यमातून. सर, मला सांगा, आज अ, एवढं मोठं भव्यदिव्य अशा प्रकारचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. अ, किती वर्षाची परंपरा आहे, कसं हे महात्म्य आहे या चांदसाहेब उर्सात?
एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये <clears throat> या देशाचे थोर स्वातंत्र्य सेनानी आणि आमच्या गावचे सुपुत्र कैलासवासी बाबुराव दादा चरणकर यांनी हिंदूंचं दैवत गजानन आणि मुस्लिमांचं प्रतीक श्रद्धास्थान चांदसाहेब यांच्या नावे ही यात्रा उरूस सुरू केला. आता याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि अमृत महोत्सवी वर्ष म्हणून यावर्षी आम्ही हे या ठिकाणी मैदान सुरू करतोय. हे गेल्या एकवीस तारखेला ही यात्रा सुरू झाली. पहिल्या दिवशीच गणपतीची प्राण प्रतिष्ठापना करून यात्रेची सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी मुस्लिमांचं दैवत चांद साहेबाला गलब चढवला जातो. यावेळेलाच वैशिष्ट्य म्हणजे एक जुनं मैदान आम्ही जे होतं ते संपूर्ण गावा गावकऱ्यांच्या सहकार्यानं पूर्ण केलं आणि त्या ठिकाणी राज्यस्तरीय व्हॉलीबॉलच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, क्रिकेटच्या मॅचेस असतील, त्या पार पडलेल्या आहेत. आज इथं ही जुनी वारणा खोऱ्याला आपल्या कुस्तीची परंपरा आहे आणि आज या ठिकाणी आपल्या या मैदानावर कुस्तीचं मैदान संपन्न होत असलेलं आपणाला बघायला मिळतं. या
उल्लेख करा, उल्लेख करा, उल्लेख.
कैलासवासी रामचंद्र मारुती नायकवडी उर्फ बापू आमचे मार्गदर्शक, या गावचे माजी सरपंच, विश्वास सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक रामचंद्र मारुती नायकवडी असं या क्रीडा नगरीला मी नाव दिलेलं आहे, मैदानाला नाव दिलेलं आहे. आणि त्यांचं स्मरण करणं किंवा जुने जाणते जे आमच्या गावचे काही ही परंपरा चालू ठेवण्यामध्ये अगदी पहिले सरपंच आमचे बाळकृष्ण नाना पाटील होते, जमाल रहमान नायकवडी होते. कालच ज्यांचं निधन झालं वृद्धापकाळानं, सलग तीन टर्म आमच्या गावचे सरपंच होते पांडुरंगदाजी नेर्लेकर, यांचं स्मरण करणं या निमित्तानं कर्मप्राप्त ठरतंय. त्यांना अभिवादन करूया किंवा त्यांच्या स्मृती जाग्या ठेवण्यासाठी, त्यांच्या परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी आज हे मैदान या ठिकाणी पार पडत आहे.
निश्चितच आहे सर, आज अ, एवढं मोठं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. अ, कशी मेहनत घेतल्या, किती दिवस याच्यासाठी आपण ग्रामस्थांच्या सहकार्यानं अ, या ठिकाणी राबला?
गेल्या एक महिन्यापूर्वी यात्रा कमिटीची स्थापना केली आणि गेले एक महिना झाला या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या सेवा सोसायटीचे चेअरमन बाबा डी नायकवडी सर आहेत, आमचा तरुण सहकारी शंकर नायकवडी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी यात्रा कमिटीचे आमचे खजिनदार लक्ष्मण उर्फ भीमाबा नायकवडी आहेत, आमचे तरुण सहकारी सचिन याच्यासाठी राबतोय, काही पैलवान या ठिकाणी खास करून आलेले आहेत. आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र नायकवडी असतील, बाबुराव दादू नायकवडी असतील, हे सगळेच आमचे उपसरपंच वाय बी नायकवडी असेल, आमचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटीचे सदस्य आणि तरुण सगळे पदा पदाधिकारी अक्षरशः बारा बारा तेरा तेरा तास राबतायत, लोकांच्यापर्यंत पोहोचतायत. लोकवर्गणी जमा करणं, या मैदानांची दुरुस्ती म्हणा किंवा मैदानं तयार करणं, याच्यासाठी खूप मोठी मेहनत सबंध गावानं गटतट बाजूला ठेवून याच्यासाठी घेतलेलं आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामधनं आज हे मैदान साकार होत असताना आपल्याला बघायला मिळतंय. या मैदानामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन असतील, अगदी ज्याला राष्ट्रीय स्तरावर खेळणारे खेळाडू या मैदानामध्ये आज खेळताना आपल्याला बघायला मिळणार आहेत.
निश्चितच आहे. गतवर्षी या मैदानाला अ, भरपूर टाइम झाला होता. चालू वर्षीचं कसं नियोजन असणार आहे? किती वाजता मैदान चालू करून किती वाजता संपवणार?
गेल्या वर्षी थोडीशी आमच्याकडून चूकच म्हणून या नियोजनामध्ये झालेली होती, साडे अकरा मैदानाला वाजलेले होते आणि यावर्षी निश्चितपणे तीन वाजता मैदान सुरू करून आमचा संकल्प आहे सात वाजताच मैदान हे संपवायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. बोगस कुस्त्या अजिबात लावल्या जाणार नाहीत. जे सगळ्या कुस्त्या लावलेल्या आहेत त्या निकाल शंभर टक्के निकाल झाल्याशिवाय मानधन त्या पैलवानांचं दिलं जाणार आहे, त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि वरच्या ज्या काही मोठ्या पाच सहा कुस्त्या आहेत त्या आता पैलवानांना सांगितले की तुम्ही शंभर टक्के पाच वाजताच मैदानावर हजर राहायचं आणि तशा पद्धतीनं ते मैदानावर हजर राहतील. जे मल्ल उशिरा येतील त्यांचा निश्चितपणे विचार केला जाणार नाही, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणावर गेल्या आठ दिवसामध्ये गारठा पडायला लागलेला आहे या विभागामध्ये. त्यामुळं वृद्ध माणसं जे आहेत, जे कुस्तीचे शौकीन आहेत, त्यांना याचा लाभ घेता यावा. लाखो रुपये आम्ही कुस्तीवर लोकवर्गणीमधनं आमच्या भागातला, आमच्या गावातला गरीब शेतकरी आहे आणि तो ही परंपरा टिकवण्यासाठी लोकवर्गणी आम्हाला देत असतो आणि म्हणून त्यालाही त्याचा लाभ घेता यावा याच्यासाठी आमचा कटाक्ष आहे की सात वाजताच मैदान संपवलं जाणार. जे मल्ल येणार नाही त्यांची कुस्ती रद्द केली जाईल. इथं कुणालाही कुस्ती अलाउड जोडण्यासाठी बाहेर परवानगी नसणार आहे यात्रा कमिटीची. आणि त्यामुळं जे पैलवान हजर असतील त्यांच्या कुस्त्या लावल्या जातील, वेळेत लावल्या जातील आणि त्यांचा निकाली कुस्त्या होतील. याच्यासाठी यात्रा कमिटी आणि आमचे जे स्थानिक मल्ल आहेत, पंच आहेत, हे कटाक्षानं त्याच्यासाठी लक्ष दे देतील.
निश्चितच आहे. तर चालू वर्षी लवकर मैदान चालू लवकर संपवण्याचा त्यांचा मानस आहे. अ, पैलवानाला या चॅनलच्या माध्यमातून पण त्यांनी विनंती केली आहे की लवकर आपण उपस्थित राहून आपण लवकर कुस्ती करावी. तर हे होते आपले बी के नायकवडी सर मैदानाचे मार्गदर्शक आहेत. तसेच आमचे अ, महाराष्ट्र पोलीस आहेत, हे मुंबई पोलीस आहेत, विजय मुजुमले आहेत, सचिन आयगडे, अ, बाबजी लामकणे आहेत, इकडे शंकर नायकवडे आहेत, अ, बीडी नायकवडी सर आहेत. त्याचसमवेत इतर इतरही अ, आपले अ, ग्रामस्थ आहेत. सर्वांनी आपल्याला माहिती दिली आजचं मैदान कसं होणार आहे. कुस्ती या जीवनासाठी मी अशोक सावंत, चरण शिराळा.